संत श्री अच्युत महाराज जन्म शताब्दी उत्सव निमित्त एक भव्य कार्यक्रम का आयोजन किया जा रहा है, जिसके अंदर अनेक साधु संत व नेता लोग शिरकत करेंगे। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
अच्युत परिवाराचे आधारस्तंभ आहेत. त्यातल्या त्यात अच्युत महाराजांच्या परिवारामध्ये जे सगळ्यात मोठं सामाजिक कार्य श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटल, त्याचे ते अध्यक्ष आहेत आणि महाराजांचं समाधी मंदिर ज्या ठिकाणी होऊ घातलेलं आहे श्री क्षेत्र शेंदुरखाना बाजार येथील देखील ते अध्यक्ष आहेत. माझ्या बाजूला आपला मनोज वाडेकर हे श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलचे विश्वस्त आहेत. बाजूला सुधीर जोशी हे देखील हार्ट हॉस्पिटलचे विश्वस्त आहेत. माझ्या या बाजूला बसलेले दत्ताभाऊ शिंदे हे दत्ताभाऊ शिंदे, दत्ता शिंदे हे महाराजांचं जे जन्मगाव आहे वरुड, या गावाला महाराजांचं जन्मभूमी संस्थान निर्माण केलेलं आहे.
काय म्हटलं? नाव नाव
तिथे महाराजांचं मंदिर देखील आहे. त्या जन्मभूमी संस्थानचे ते अध्यक्ष आहेत आणि हा जो आमचा जन्मोत्सव सोहळा होतो आहे याचे देखील ते कार्याध्यक्ष आहेत. बाजूला सागर पासेवंजे आहेत, हे श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलचे सचिव आहेत. मागे शुभदाताई पोद्दार या हार्ट हॉस्पिटलच्या ट्रस्टी आहेत आणि कृष्ण गिरधर देशमुख हे आपल्याच परिवारातले आहेत. कॅलिफोर्निया टाइम्स वरुडवरून चालवतात आणि या अच्युत महाराज जन्मशताब्दी महोत्सवाचा मुख्य आयोजक, लोकल मुख्य आयोजक त्यांचे ते प्रमुख आहेत.
इसका नाम लिख देना, मेरा भी और आपका भी।
मी आपल्याला आधीच सांगितल्याप्रमाणे महाराजांची खरी कार्यभूमी, कर्मभूमी ही अमरावती जिल्हा आणि अमरावती जिल्ह्याच्या आजूबाजूचा परिसर होता. परंतु तसं तर महाराजांचं कार्य संपूर्ण महाराष्ट्रात आणि काही वेळा महाराष्ट्राच्या बाहेर देखील होतं.
नंबर का
9370
अशा या श्री संत अच्युत महाराजांचा जन्मशताब्दी सोहळा, त्यांची जन्म तारीख
4653 22 2।
डबल
ही 27 जानेवारी 1923 हे होते. 1924, 27 जानेवारी 1924 हा त्यांचा जन्मदिवस होता. त्याप्रमाणे 27 जानेवारी 2024ला वंदनीय महाराजांना 100 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे 20 जानेवारी ते 28 जानेवारी 9 दिवस हा सोहळा अतिशय भव्य थाटामाटात त्यांचं मूळ गाव, त्यांचं जन्मगाव वरुड या गावी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या, जन्मशताब्दी कार्यक्रमाच्या
बाकी को मराठा
उद्घाटनाच्या दिवशीच म्हणजे 20 जानेवारीला आम्ही राजकीय लोकांचं एकत्रीकरण किंवा, कारण हे सगळे सामाजिक आणि धार्मिक कामं पुढे चालू ठेवण्यासाठी राजाश्रय लागतो, म्हणून राजकीय
सांगा नंबर.
9881
लोकप्रतिनिधींचं संमेलन ठेवलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन या देशाचे केंद्रीय मंत्री
888.
रस्ते आणि वाहतूक मंत्री माननीय नितीन गडकरी साहेब करणार आहेत. आणि त्यांच्याशिवाय या कार्यक्रमाला खासदार रामदास तडस, खासदार अनिल बोंडे, खासदार नवनीतताई राणा, अमरावती जिल्ह्यातले सर्व विधानसभा विधान परिषद सदस्य, सोबतच आर्वीचे आमदार दादाराव केचे, मुलताई त्याला लागून असल्यामुळे मुलताईचे आमदार चंद्रशेखर देशमुख, वरुड येथे कार्यक्रम होत असल्यामुळे शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, गिरीश गांधी, नरेशचंद्रजी ठाकरे ही सगळी मंडळी 20 तारखेला हा जो जन्मोत्सव सुरू होतोय त्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. नमस्कार. नमस्कार. अच्युत परिवारातर्फे सर्वप्रथम आजच्या या पत्रकार परिषदेला आलेल्या सर्व पत्रकारांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला कल्पना आहे की परमपूज्य संत अच्युत महाराज यांचं मुख्य कार्यक्षेत्र किंवा मुख्य कार्यभूमी ही अमरावती जिल्हा आणि अमरावती जिल्ह्याच्या आजूबाजूचा परिसर, जसं मग वर्धा जिल्हा झाला, बाजूला चंद्रपूर जिल्हा झाला, या सावरकर
हे देते
आमचे अध्यक्ष आले.
नाही आमच्या मला नाही कागदसारखा काही सारखा
सर, मागचे उभे राहा, एक फोटो होऊ द्या. मागचे उभे राहा म्हटलं, एक फोटो होऊ द्या.
तुमच्या आल्या आमची पण मी कोण दिलीच नाही.